एकदा आम्ही असे पहाटे चार वाजता एकांकिकाची तालीम संपली आणि हायवेला असे रस्त्यावर उभे होतो भाईंदरला आणि एक पोलिसांची गाडी आली आणि पोलिसांची गाडी आली आणि त्यांनी एक उगाचच आम्हाला त्रा हटकलं आणि काहीच कारण नसताना. तर आमच्यातला एक मुलगा चिडला एकदम, म्हणाला तिथे जे फालतूगिरी करतात, हां चोर बिरं फिरतात किंवा काय काय करतात त्यांना तुम्ही पकडत नाही, आम्ही रोज इथे तुम्हाला दिसतो, आम्ही इथे पाठीमागच्या हॉलमध्ये रिहर्सल करतो आणि आमची वय बघा काय ते.
हां.
तर त्याला एवढा राग आला, त्याचा इगो दुखावला त्या पोलीस ऑफिसरचा, त्यांनी सण सण आमच्या दोघ सगळ्यांच्या मुस्काटात मारली आणि आम्हाला पोलीस स्टेशनला ॲडमिट हे केलं, आतमध्ये टाकलं.
हम्म.
हायला करायचं काय आता? मग आम्ही त्यांना सांगतोय निदान घरी बरं मोबाईल बसलं काही नाही ना, घरी तरी सांगा निदान आई वडील येऊन सोडवतील तरी आम्हाला.
काहीच नाही.
नाहीच, त्यांनी त्यांनी शेवटपर्यंत नाही सोडलं. मग त्या बेड्या बेड्या घालून आम्हाला नेणार की काय अशी कंडिशन. हायला म्हणजे आता म्हटलं अब्रू जाणार अख्ख्या गावात. बरं तेव्हा भाईंदर असं गाव टाईप होतं, म्हणजे सगळेच एकमेकाला ओळखायचे.
हां.
आत्ताचं भाईंदर मीरा रोड भाईंदर ना बाई, हां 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 अगदी हां सगळे म्हणजे गावातला प्रत्येक माणूस प्रत्येकाचा मुलगा कोण आहे माहीत असायचं.
आणि चाळ सिस्टीम म्हणजे ते एकोपा तो असतोच तिकडे. माहिती आहे.
काय करायचं काय? आणि काय त्या पोलीस स्टेशनमध्ये जाताना बाहेर एक गणपतीचं मंदिर आहे आणि मी प्रचंड गणपतीचा भक्त आहे, प्रचंड म्हणजे मी वेडा आहे, मी माझं सगळी सुखदुःख गणपतीशी बोलतो, त्याला सांगतो, त्याच्यावर चिडतो, त्याच्यावर रागावतो, त्याच्याकडे हट्ट करतो आणि तो सगळे हट्ट पुरवतो माझे. <laughs> तर जाता जाता पोलीस आम्हाला पकडून नेताना मला बाप्पा दिसला आणि म्हटलं सोडवतो. आणि दोन तास आतमध्ये बसवलेलो, कानाखाली मारल्या बिरल्या आमच्या, काहीच केलं नाही का आम्ही, आमचा गुन्हाच नाही काही. आणि बेड्या बेड्या ठोकायला लागले ना. आणि मग तो त्यांच्यामध्ये आता ह्यांना शन उद्या रविवार आहे म्हणजे सोमवारी यांना कोर्टात उभं करणार आणि मग तो तोपर्यंत आम्ही जेलमध्ये. आयला म्हटलं काय करायचं काय. आणि माझा बापाचा धावा सुरू झाला. काय माहिती आमच्या शाळेतले एक शिक्षक त्यांच्या कुठल्या तरी त्या एरियामध्ये काहीतरी भानगड झाली, ते सोडवायला त्या मारामारी करणाऱ्या दोन भावांना घेऊन पहाटे पाच वाजता पोलीस स्टेशनला आले.
बापरे.
जणू काही बाप्पांनीच पाठवल्यासारखे ते आले. आणि आम्ही बाकड्यावर बसलेली मुलं म्हणाले हे माझे विद्यार्थी आहेत, हो इन्स्पेक्टर ह्यांनी काय केलं काय केलं नालायक पोरं. हो एक मिनिट थांबा, चांगल्या घरातली पोरं आहेत, असं काही करणार नाही. ते नाही नाटका हो साहेब, आम्ही नाटकाचे सर, आम्ही तालीम करत होतो, तालीम करून आपण जस्ट हॉलच्या बाहेर कसं रस्त्यावर जरा गप्पा मारतो, रात्रीचा वेळ सुनसान रस्ता, आणि ह्यांनी येऊन आम्हाला टाकलं. आमचा एक मित्र फक्त चुकीचं बोलला की तुम्ही आम्हालाच का पकडता वगैरे, जरा उलटं बोलला तो, तो त्यांना राग आला आणि त्यांनी आम्हाला मारलं आणि आता आणून बसवलं आणि ते म्हणतात आता कोर्टात नेणार. मग त्या सरांनी त्यांना मो मोठ्या ऑफिसरला जाऊन सांगितलं प्लीज असं करू नका, पोरांचं अख्खं आयुष्यभर केलेला गुन्हा तर काय हे, पण तुम्ही पण मानताय की नाही, उलटं बोललाय ना. मी त्याला सांगतो हे बाबा, त्याला एक चार वेळा सॉरी म्हण. आमचा मित्र जाऊन मला माफ करा, आम्ही रडत बिडत होतो का तेव्हा, आता काय होणार जेलमध्ये टाकतात का.
आणि घरी घरी कळल्यावर काय होईल ते वेगळं.
सोडलं सोडलं हां सकाळी सोडलं बरोबर पहाटे चारला उठून साडेपाचची लोकल ट्रेन पकडून वडील नोकरीला जायचे.
आणि पहाटे उठे, त्यांना माहीत होतं रात्री दोन तीनला मुलगा येऊन झोपतो तालमी संपल्यावर, ते चारला उठले तरी अंथरुणात मुलगा नाही. बरं दहा बाय दहाच्या दोन खोल्या ना, असं वेगळी बेडरूम बेडरूम ही संकल्पनाच नाही ना, सगळे काय ते एकाच आहे, आपण अशा खाली गाद्या घालून झोपायचं.
काहीच नाही, काहीच नाही.
तर आज शरद कुठे? आईला विचारलं, अरे तो आला नाही, टेन्शनमध्ये काय झालं? बरं त्यांना ऑफिसला निघायची घाई आणि तेवढ्यात मी आलो. त्यांना म्हटलं दादा जाऊन या ऑफिसला, संध्याकाळी सांगतो तुम्हाला मी काय झालं ते.
हां.
तोपर्यंत आमच्या मास्तरांनी फोन बिन करून त्या ऑफिसमध्ये सगळ्या आमचे ते चोंबडेगिरी करून सगळं वडिलांना सांगून टाकलं.
सांगून झालं होतं.
ते काही ठेवायचीच नाहीत कोणी काय. हो तुमचा मुलगा बघितला तिथे वडापाव खा, हे सुद्धा सांगायचे का? ते चोरून कधी वडापाव खाल्ला तर लगेच घरी आल्यावर कळायचं.